मागील दहा वर्षात देशाचा कणा असलेला बळीराजा मेटाकुटीला आला आहे. सत्तेतील भाजप सरकारने खताचे भाव वाढवले, दुधाला भाव नाही, पीक विमा मिळत नाही, कांद्यासह शेतीमालाला भाव नाही, पाणी प्रश्न तर गंभीर आहे. यामुळे हे भाजपचे सरकार शेतकऱ्याच्या मुळावर उठले असल्याचं घणाघाती टीका सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती या मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला. प्रणिती म्हणाल्या, आज महागाई प्रचंड वाढली आहे. इंधनाचे दर वाढल्याने शेतीची मशागत करणे परवडत नाही. खते महागली आहेत. त्यात शेतमालास हमीभाव मिळत नाही. दुधाला योग्य दर नाही. त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झाला आहे. मंगळवेढ्यात पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. असा अनेक समस्या असताना हे लोक निवांत सत्तेची मजा घेत आहेत. यांना जनतेच्या समस्येची काहीच पडलेले नाही. आज शेतकऱ्यांनी आंदोलन केली तर ती दाबली जातात, त्यांची गळचेपी केली जाते. भाजप काम करत नाही. यांच्याकडे विकासाबद्दल सांगण्यासारखं काही नाही. हे फक्त आश्वासन देतात. मागील दहा वर्षात त्यांनी फक्त खोटी आश्वासने देऊन मते घेतली. यंदा देखील हेच षडयंत्र रचले जात आहेत. आज लोकशाही वाचवणे काळाची गरज आहे. यामुळे काँग्रेसला निवडून द्या, असे आवाहन यावेळी प्रणिती यांनी केले. प्रणिती यांनी आज बठाण, उचेगाव, धर्मगाव, ढवळस, शरदनगर, देगाव, घरणिकी, ममदाबाद, डोंगरगावाला भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, दिलीप जाधव, दादा पवार, अमोल ममाणे, महिला कार्याध्यक्ष महिला तालुकाध्यक्षा जयश्री कवचाळे, शिवशंकर कवचाळे, पांडुरंग मेहरकर, सैफन शेख, बापू अवघडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.